नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलच्या न्यू व्हिडिओमध्ये. मी आज एक्सप्लोर करणार आहे धाराशिव टू तुळजापूर. तुळजापूर का? तुळजापूरच्या आईचं दर्शन मला करायचं आहे. तर इथून आम्ही कसा जाणार आहे, मी कसं जाणार आहे, इकडे या. ही बघा, ही गाडी आहे. या गाडीवरून मी ट्रॅव्हल करणार आहे आणि ट्रॅव्हलमध्ये चांगले चांगले लोकेशन मला भेटले ना, तर मी ते कॅप्चर करणार आहे. आणि तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडेल. आवडला की नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि चला नमस्कार. चला, मी आता निघालेलो आहे तुळजापूरच्या आईच्या दर्शनाला. सोबत राहा. आता धाराशिवरून तुळजापूर 26 किलोमीटर आहे. तर आता आम्ही स्ट्रेट निघालेलो आहे. आता पुढे चांगलं चांगलं लोकेशन आलं की तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओमध्ये सोबत राहा. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य मूर्ती आहे ही. चला, पहिला आपण पेट्रोल टाकून घेऊया गाडीमध्ये, मग पुढे जाऊया. हे आहे समोर पेट्रोल पंप. चला, पेट्रोल टाकून झालेलं आहे, चालू आपल्या मार्गेला. आता इथून राईट मारून आपण तुळजापूरला जाणार आहे. बघा, इथून तुळजापूर आहे 15 किलोमीटर. 15 किलोमीटर फक्त राहिलेले आहे. आता आम्हाला लागले चायची तलब. आता चाय बघू, आता कुठे चांगला ढाबा भेटला तर तिकडे मस्त गुळाची चाय पिऊया. चला. आता आम्हाला इकडे चायचं दुकान दिसलेलं आहे. आता आम्ही चाय पिणार आहे इकडे. एक नंबर चाय. आता इथून फक्त 10 किलोमीटर राहिलंय तुळजापूरचं आईचं दर्शन आहे. चला, पुढे भेटूया. चाय पटापट पिऊन घेतो, नंतर पुढे बघूया.
रोड तर एक नंबर बनवलेला आहे मित्रांनो. आता इकडे ब्रिज लागला आहे, तुम्हाला दाखवतो मी. बाळा, स्लो घे. हा, हे बघा, इथं पण मजबूत फोटोशूट करू शकतो. इथं बघा, पाणी तळ साठलेलं आहे बघा पूर्ण. एक नंबर लोकेशन आहे. वरती डोंगर बघा, खतरनाक वाटतंय. चला, पुढे बघूया अजून काय काय चांगलं चांगलं लोकेशन भेटतंय आपल्याला. मित्रांनो, पाऊस आला आता आपल्या इकडे. आता आम्ही गाडी साईडला लावलं आणि उभं आहे आता. आता बघू किती मिनिटात पाऊस जातो आता इकडून. याच्या पुढे तुम्हाला दाखवतो. चला, पाऊस थांबलेला आहे आता. याच्या पुढे तुम्हाला सगळं दाखवतो, सोबत राहा व्हिडिओमध्ये. तरी निम्मा निम्मा थोडा थोडा पाऊस चालू आहे, एवढा तर आपण सहन करू शकतो का आपण धाराशिवचे माणसं आहेत. चला, बघा पुढे किती खतरनाक लोकेशन आहे. तिकडे आपण जाऊ नाही शकत का तिकडून ते दुसरी लाईन पडते ना, त्यासाठी तुम्हाला लांबूनच दाखवतो. बघा का खतरनाक आहे. चला, पुढे जाऊया. जय श्रीराम. चला, फायनली आम्ही तुळजापूरच्या आईच्या दर्शनाला पोहोचलेलो आहे. आता तुम्हाला इथून पुढे सगळं आईचं पूर्ण मंदिर तुम्हाला दाखवणार आहे मी. चला, सोबत राहा व्हिडिओ सोबत. बघा काय भीड लागलेली आहे, एकदम गच भरलेलं आहे इकडे पूर्ण. तुम्ही बघू शकता, माझ्या पाठी तुळजाभवानी मातेचे मंदिर आहे. चला, तुम्हाला मी आतमध्ये घेऊन चालतो, व्हिडिओ सोबत राहा. आता इथून गेट मधून एंट्री मारणार आहे आम्ही.
बाय देणार.
हा.
बाय देणार.
मंदिरामध्ये आलो ना, एक नंबर हा, सुकून भेटलं मला.
आंघोळ करायची का?
बघा, मंदिराला आज किती गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही.
आम्ही पण जाणार आहे तोपर्यंत तुम्हाला इथलचं ते काय बोलतात, काय बोलतात रे? हा थांबा एक मिनिट, मला पण माहित नाही, तुम्हाला दाखवतो मी. आता आम्ही एवढं काय लाईन लावू शकत नाही, आम्हाला जायचं दुसरीकडे पण, म्हणून आम्ही फटाफट चाललो आहे.
कुठे निघतोय काय माहित आता मी. आता कोणीकडे निघतोय काय माहित, म्हणलं मेन दरवाज्यात आलोय मी खाली.
पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे तुळजापूरच्या आईसाठी. इथं सूचना दिलेली आहे सगळी. बघा इकडं तर पूर्ण खाली आहे, मग खालच्या साईडला असं वाटतं की मला लय भरपूर भरलेलं आहे. तरी बघूया पुढे आईचं दर्शन कसं भेटते आपल्याला, जास्तीत जास्त गर्दी भेटते का फटाफट दर्शन होते ते तुम्हाला पुढे दाखवतो मी. बघा कसे कसे फटाफट फटाफट वर खाली वर खाली करायला लागलेत पोरं. भाई का गर्दी भाई, भरपूर गर्दी आहे. चला आता आलोय तर दर्शन करूनच जाऊया.
आता खाली मी बघितलं, भरपूर गर्दी आहे. आम्हाला एवढं टाइम नाही आहे, म्हणून आम्ही बाहेरून तुम्हाला दर्शन दाखवतो, तर तुम्ही सोबत राहा. बघा, पाहू शकता किती गर्दी आहे. बघा, पाहू शकता किती गर्दी आहे.
एकला म्हणलं चल.
खाली.
हेच बरकत आई साहेब भक्ताला सुखी ठेवा. आता उजवा चला असं बाहेर महाद्वारला जातो रस्ता.
मावशी, 20 रुपये किलो नाही, 20 रुपये किलो नाही, 20 रुपये. म्हणजे 10 रुपये टाकले का आणि 20.
आवाज बसावं.
हा एक एक आहे.
त्या दर्शन घ्यायचं, जुनं मंदिर आहे, दर्शन करा. उशीर होत आहे, लोक दर्शन करा.
तुम्ही इकडे आलं की प्रसाद घेऊ शकता. चला, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटू नेक्स्ट लोकेशनमध्ये. असंच चांगले चांगले लोकेशन मी घेऊन येणार आहे. तुमचा आशीर्वाद असला पाहिजे, आईचा तर आशीर्वाद आहेच. चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.